नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. गेले खूप दिवस झाले काही पर्सनल कामामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही, तर आज हा व्हिडिओ मुद्दाम शेतकऱ्यांसाठी बनवत आहे, कारण की शेतकऱ्यांच्या खूप अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. जे कोणी नवीन यूट्यूब चॅनलवर आपले आले असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हा एक शेतकऱ्याचा यूट्यूब चॅनल आहे जो की दुसऱ्या कोणाचा नाही. तर आज प्रथम आपल्याला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ आपला असणार आहे पी एम किसान नवीन रजिस्ट्रेशनच्या नवीन नोंदणीच्या संदर्भामध्ये, की जे जे कोणी इच्छुक असतील किंवा ज्यांना कोणा आजपर्यंत लाभ मिळालेला नाही, ज्यांच्या नावावर जमीन आहे पण दोन हजार रुपयाचा लाभ मिळाला नाही, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून सर्व गोष्टी आपल्याला समजतील. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला जे दोन हजार रुपये दिले जातात त्यासाठी नवीन नोंदणी चालू झालेली आहे. ती नवीन नोंदणी कुठं करायची, डॉक्युमेंट्स काय लागतात, त्या सर्व गोष्टी मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. तर नवीन नोंदणी करण्यासाठी आपल्याला आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर किंवा जिथं बी ऑनलाईन करत असतील, जे ऑनलाईन केंद्र असतील त्या केंद्रावर आपल्याला जायचं आहे. त्यासाठी आपल्याला सोबत जाताना काही डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, ते डॉक्युमेंट मी आपल्याला सांगतो. आपल्याला लागणार आहे सात बारा, आटा लागणार आहे, बँक पासबुक आपल्याला घेऊन जायचे, आधार कार्ड घेऊन जायचे. त्यासाठी आपल्याला फेरफार सुद्धा घ्यायचा आहे. तर तो फेरफार कधीचा असला पाहिजे हे लक्षात घ्या. आपल्या दोन हजार एकोणीस पूर्वीचा, एकोणीस पूर्वीचा म्हणजे एक दोन एक दोन म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वीचा फेरफार आपल्याला लागणार आहे. त्यासाठी तो फेरफार घेऊन जायचे. त्याच्यानंतरचा फेरफार असेल तर त्याच्या सध्या अपडेट नाही, पण जी शासनाच्या माध्यमातून जी अपडेट आली, कृषी कृषी ऑफिसच्या माध्यमातून जी माहिती आमच्याकडे आलेली त्याचीच माहिती मी आपल्याला देत आहे की एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीचा आपल्याला फेरफार असणं गरजेचं आहे, तोच फेर लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जो पी एम किसानचा अर्ज करायचा आहे तो अर्ज एक लागेल आपल्याला. आणि ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन नोंद करताल सी एस सीच्या सी एस सी केंद्राच्या माध्यमातून किंवा आपल्यासारख्या सेवा केंद्रामधून जे रजिस्ट्रेशन तुम्ही करताल ती नोंदणी पावती एक लागणार आहे. या सर्व गोष्टी घेऊन आपल्याला कृषी ऑफिसला जायचे किंवा कृषी सहाय्यकांना संपर्क करून या सर्व डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे जमा करायचे आहेत. हे जमा केल्याच्या नंतर पुढची प्रोसेस त्यांच्या माध्यमातून केली जाते. आपलं काम फक्त आहे डॉक्युमेंट सगळे द्या, रजिस्ट्रेशन करून घ्या आणि सगळे डॉक्युमेंट्स नेऊन आपल्याला कृषी सहाय्यकाकडे किंवा कृषी ऑफिसला एक ऑफिस असतं त्यांचं, तिथं जाऊन विचारा, त्यांच्याकडे ते जमा करायचे. ते जमा केल्याच्या नंतर पुढील प्रोसेस त्यांच्या माध्यमातून केली जाते. तसेच बरेच शेतकऱ्यांचे फोन येत होते, काही जणांचे मेसेज होते की आमच्या इथून मागं हप्ते पडत होते, आता सध्या हप्ते का पडत नाही. तर त्या माध्यमात त्याची एक माहिती मी आपल्याला देतो की आपण काय करा, ज्यावेळेस आपण सी एस सी केंद्रावर जाताल, जिथं बी ऑनलाईन कुठं करत असतील तिथं जा, त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर तुमचं जे स्टेटस असतं त्यांना म्हणायचं मला दोन हजार रुपयाचे हप्ते पडत नाही, नेमकं कारण काय, माझं स्टेटस एकदा चेक करा. ते स्टेटस चेक करतील, त्याच्यामध्ये तीन प्रॉब्लेम असतात. जसे की तुमची केवायसी झाली नसेल तरी तुम्हाला पैसे येणार नाही, तुमचं आधार सीडिंग इनॅक्टिव्ह असेल तर तरी पण तुम्हाला पैसे येणार नाहीत, किंवा तुमचं Bank bank seeding, Aadhaar seeding म्हणतो, म्हणजे आधार बँक सीडिंग जर नसेल तरी पण तुम्हाला पैसे मिळत नाही त्यासाठी. आणि लँड सीडिंग, लँड सीडिंग एक जर नो असेल तर पैसे मिळत नाही, त्यासाठी ते प्रोसेस चेक करा. जर लँड सीडिंग नो असेल तर त्यांना म्हणायचं आम्हाला ते स्टेटस रिपोर्ट द्या, ते स्टेटस रिपोर्ट प्रिंट काढून देतील तुम्हाला. दिल्याच्या नंतर तो पण घेऊन आपल्याला कृषी ऑफिसला जायचे, त्यांना ते दाखवायचे. त्याच्यासोबत तुम्हाला आधार कार्ड, पती पत्नी दोघांचे आधार कार्ड घेऊन जायचे आणि ते घेऊन जा. स्टेटस स्टेटस रिपोर्ट घेऊन गेल्यानंतर ते व्हेरीफाय करतील, तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. कृषी ऑफिसला जर हा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आपण तहसीलला जाऊ शकता. तहसीलच्या माध्यमातून सुद्धा एक पी एम किसानचा डेस्क असतो, तिथून पण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. आणि लँड सीडिंगचा प्रॉब्लेम त्या माध्यमातून सॉल्व्ह होतो, असा बाहेर कुठेही होत नाही. त्यासाठी हा गैरसमज घेऊन तुमच्या डोक्यामध्ये घेऊ नका, तुम्ही स्वतः जा आणि स्वतः हे कामं करा. आणि त्याच्यानंतर जर लँड सीडिंगच्या व्यतिरिक्त आधार सीडिंगचा जर प्रॉब्लेम असेल, आधार बँक सीडिंगसाठी तुम्ही बँकेमध्ये गेला तर बँकवाले लवकर ही प्रोसेस करत नाहीत. तुम्ही तात्काळ पोस्टामध्ये जा आणि एक नवीन अकाउंट ओपन करा, त्यानंतर आपलं Aadhaar seeding bank Aadhaar bank seeding होऊन जाईल. आणि केवायसी केली नसेल तर तात्काळ आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपण केवायसी करून घ्या. या सर्व गोष्टी करा, म्हणजे आपण या योजनेमधून वंचित राहणार नाही. चला, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. जय जवान जय किसान. धन्यवाद.